Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगात या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आता राशी भविष्य जे आहे ते साप्ताहिक सुरू करणार आहोत, जे 19 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024 असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल आपले सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा, आवडत असेल तर शेअर करून इतर लोकांपर्यंत माहिती पोचवा. छान छान माहिती असतात, उपाययोजना असतात. त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला काही ग्रहदशा असेल, काही अडचणी असतील तर एखादा उपाय करून त्यांच्या अडचणी दूर होतील आणि त्याचे फळ आपल्याला सुद्धा मिळेल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहामध्ये आपल्याला कुटुंबासाठी धन व वेळ दोन्ही खर्च करावा लागणार आहे. कुटुंबामध्ये खेळीमेळीचे वातावरण असेल. एखाद्या शुभ कार्यक्रमामध्ये आपण भाग घ्याल, शुभ कार्य आपल्या हातून घडेल. त्याचप्रमाणे आयुष्यात एखाद्या नवीन मित्र किंवा मैत्रिणीचा प्रवेश सुद्धा आपल्या या सप्ताहात होणार आहे. नवीन संबंध प्रस्थापित होतील. त्यामुळे आपल्या आयुष्यात एक नवीन प्रकारचा उत्साह, म्हणजे वेगळंच काहीतरी धोरण करता येईल. वेगळ्या काही उत्सवातून आपण उत्साह साजरा करून किंवा उत्साह वाटून आपण काहीतरी वेगळं काम कराल, त्याच्यात आपल्याला यश मिळेल. जे काम आतापर्यंत रेंगाळलं होतं, जे पूर्ण होत नव्हतं, अशी सुद्धा कामे आपली या सप्ताहात पूर्ण होतील. आपल्याला एक नवीन चालना मिळेल, उमेद जागृत होईल. आतापर्यंत एखाद्या गोष्टीतून समजा आपल्याला नर्वसनेसपणा होता जगण्याबद्दलचा वगैरे, तर तो सुद्धा, ती मरगळ सुद्धा निघून जाईल. आपल्याला उमेद जागृत होईल आणि त्यांच्या म्हणजे आयुष्यामध्ये आलेल्या एखाद्या व्यक्तीच्या मदतीमुळे आपल्या कामाला नवीन चालना मिळेल आणि त्यांच्या सहकार्यामुळे आपल्या जीवनात एक वेगळीच काहीतरी दिशा बदलेल. असं या सप्ताहामध्ये असणार आहे. या सप्ताहात आपल्याला जर इतर काही अडचणी निर्माण होत असतील किंवा आपल्या कामामध्ये व्यत्यय येत असेल तर शक्यतो आपण महाविष्णूंची उपासना करा, नमो भगवते वासुदेवाय हा जप करा आणि एकादशीच्या दिवशी या येणाऱ्या सप्ताहामध्ये 20 तारखेला जी एकादशी आहे त्या दिवशी आपण महाविष्णूंचे दर्शन घ्या. विष्णू रूपातले कुठलेही देऊळ असेल तिथे आपण अभिषेक वगैरे करता असेल तर करा, जमत असेल तर 16 तुळशीच्या माळा, म्हणजे एका माळ्यामध्ये 16 तुळशी असं गुंतून ते देवाला अर्पण करा, नक्कीच आपल्या अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 21, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणार आहे निळा. वृषभ राशी, हा सप्ताह आपल्याला नोकरीच्या बाबतीत खूप छान असणार आहे. आपल्या कामाचे सतत कौतुक होईल, म्हणजे आपल्या कौशल्यामुळे, आपण केलेल्या कौशल्यामुळे कामामध्ये कौतुक होईल, सतत वरिष्ठ आपले कौतुक करत असतील. परंतु कुटुंबामध्ये एखाद्या गोष्टीतून आपल्याला चिंता सतावेल. मातृपितृ यांच्या आरोग्याची चिंता वाढेल, त्यांच्या आरोग्यासंबंधित काही प्रश्न उपस्थित होतील, त्यांच्यासाठी आपल्याला अतिरिक्त धन खर्च करावा लागू शकतो. एखाद्या स्पर्धा परीक्षेत आपण भाग घेत असाल तर आपल्याला नक्कीच आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल.
कुटुंबातील सदस्यांकडून आपल्याला मनाप्रमाणे सतत लाभ होत राहील, त्यांची सहकार्य, त्यांचे साथ मिळत राहील. आपण आपल्या आयुष्यामध्ये जोडलेल्या चांगल्या व्यक्तींची साथ आपल्याला या अडचणीच्या काळात लाभेल आणि आलेल्या कसल्याही जर अडचणी असतील त्याच्यावर आपण मात करू शकाल. तर आपल्या आयुष्यात आपण जी लोकं जोडलेली आहेत आतापर्यंत जीवाभावाची, त्यांची आपल्याला नक्कीच साथ लाभेल. या सप्ताहात मातृपितृच्या चिंतेबद्दल जर अतिचिंता आपल्याला सतावत असेल किंवा आपल्याला त्यांच्या आरोग्याबद्दल अडचणीबद्दल काही त्रास होत असेल किंवा काही वाटत असेल काही करावं, तर मृत्युंजयाचा जप करा किंवा नमः शिवाय जप हा आपण सतत करा. ओम नमः शिवाय जप केला तरी चालेल. हा सतत रोज एक कमीत कमी 1000 वेळा किंवा एक 1100 वेळा, म्हणजे जास्त जर तब्येत बिघडली असेल किंवा जास्त त्रास होत असेल तर, अन्यथा 108 वेळा केला तरी चालेल. तर ह्या मातृपितृच्या आरोग्याबद्दलच्या ज्या काही चिंता आहेत त्या कमी होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 20 आणि 24, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे काळा. मिथुन राशी, या सप्ताहात कुटुंब कलहामुळे मानसिक त्रास कदाचित वाढू शकतो. कुटुंबामध्ये सतत जो कलह होत आहे त्यामुळे काही वाटाघाटी होत असेल त्यामुळे अशा काही गोष्टी आयुष्यात घडतील आणि आपण इतरांकडे बोलून व्यक्तही होऊ शकणार नाही. म्हणजे काय होणार आहे, काहीतरी अशा घटना आयुष्यामध्ये घडतील किंवा कुटुंबामध्ये घडतील की आपल्याला व्यक्तही होता येणार, बोलता येणार नाही आणि गप मुक्याचा मार सहन करावा लागेल. अशा काही पद्धतीच्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतील, त्याचा आपल्याला जास्त मानसिक त्रास होईल. कुटुंबातील कुठलेही नाते तोडताना आधी त्याचा विचार करा. व्यक्ती महत्वाची असेल तर गोष्ट विसरा, गोष्ट महत्वाची असेल तर नक्कीच आपल्याला व्यक्ती विसरावी लागेल किंवा ती सोडून द्यावी लागेल. अशा काही असता गोष्टी असतील त्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक त्रास होईल, अथवा घटना महत्वाची असेल तर व्यक्ती विसरणे महत्वाचे आहे. अशा काही संभ्रमातून आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो, परंतु आपण कुठलेही निर्णय घेताना शांत चित्तेने ज्येष्ठ व्यक्ती ज्यांना आपण मानत असाल अशा व्यक्तीचे मार्गदर्शन घेऊन त्यांचा सल्ला घेऊनच असे मोठे निर्णय घ्या, अन्यथा पुन्हा आपल्याला त्याचा म्हणजे व्यक्ती पण तुटली आहे, अशा काही घटनाही घडल्या, त्याचा मानसिक त्रास होऊन जास्त त्रास होऊ शकतो, त्याकडे लक्ष द्या. आता मानसिक त्रास दूर करण्यासाठी किंवा आपल्याला सतत हा जो मानसिक त्रास होत आहे त्याच्यासाठी आपण मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी महालक्ष्मीची किंवा दुर्गा देवीची उपासना करा, जेणेकरून आपल्याला बळ मिळेल. दुर्गा देवी नमः असा जप करा दिवसातून जेव्हा मिळेल तेव्हा वेळ, आणि जमत असेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीच्या देवळामध्ये तुपाचा दिवा लावून त्या ठिकाणी देवीच्या समोर जर दुर्गा आहे नमः असा जरी जप केला तर एक प्रकारचं मानसिक बळ मिळेल. किंवा या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा सुद्धा जप केला तरी चालेल, आपले त्रास दूर होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणारे 21 आणि 22, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर.
कर्क राशी, या सप्ताहात आपल्याकडून एखाद्याला न जमणारे काम सुद्धा आपण चांगल्या रीतीने पूर्ण करून दाखवाल आणि चांगल्या रीतीने पूर्ण सुद्धा होतील. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठ व कामावरील वरिष्ठ हे दोघेही आपल्यावरती खुश असतील. आपल्या कार्यक्षेत्रात आपले नाव आपल्याला गाजवता येतील, कर्तृत्व सिद्ध करता येईल. त्यामुळे आपण खूप आनंदी आणि आशावादी व्हाल, म्हणजे आशा सुद्धा वाढेल, एखाद्याबद्दलचा विश्वास सुद्धा वाढेल. त्यामुळे आपण खुश असाल. आपल्या प्रत्येक कामाचे कौतुक केले जाईल, आपल्याला न्याय मिळेल. आणि या सप्ताह म्हणजे न्याय कशाबद्दल मिळेल, तर आपण ह्याच्या आधी सुद्धा कौतुकाने काम करत होतो, पण त्याच्यावरती कोणी लक्ष देत नव्हतं किंवा ते म्हणजे बघणाऱ्याच्या लक्षात येत नव्हतं किंवा त्याच्यावर कोण पाहत नव्हतं, त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहत नव्हतं. पण आता ते पाहतील आणि आपल्या प्रत्येक कामाचं त्या ठिकाणी कौतुक केलं जाईल, त्याचा आपल्याला आनंद होईल. म्हणजे त्या बाबतीत आपल्याला त्यातून न्याय मिळेल. या सप्ताहात अनपेक्षित लाभ होतील, परंतु आनंद साजरा करताना संयमी राहणं खूप गरजेचं आहे. आपलं कौतुक केलं जात आहे, आपल्याला बरं म्हटलं जात आहे, यामुळे न भूलता किंवा त्याचा आपण आनंद साजरा करत असाल किंवा आपल्याला त्याचा आनंद वाटत असेल, त्यावेळी त्या आनंदाच्या भरात पटकन पुन्हा एखादा व्यक्ती दुरावला जाणार नाही किंवा दुखावला जाणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे संयमात राहायचं आहे. आणि आपल्यासाठी रेमेडीज अशी असणार आहे या सप्ताहातली, तर गुरुपुष्यामृत जो आहे 22 तारखेचा, त्या दिवशी जर आपल्याला जमत असेल तर एखाद्या सद्गुरूंच्या देवळामध्ये पिवळे वस्त्र, पिवळी फुलं किंवा पिवळ्या रंगाची एखादी मिठाई आपण त्या ठिकाणी जाऊन सोळ्याप्रमाणे, म्हणजे पिवळी 16 वस्त्र नकोत, पण जर फुलं असतील तर ती 16 किंवा खाण्याची वस्तू असेल तर ती 16, अशी काहीतरी आपण त्या ठिकाणी भेट द्या, देवाला अर्पण करा. नक्कीच ज्या काही बाकी आपल्या सांसारिक जीवनामध्ये किंवा आरोग्याबद्दलच्या ज्या काही कटकटी किंवा अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा एकच आहे, म्हणजे 21 तारीख आहे, ती खूप चांगली आहे मित्रांनो आपल्यासाठी. तर त्या दिवशी काही चांगली कामं करायची असेल, काही वस्तू घ्यायची असेल तर आपण घेऊ शकता. त्याचबरोबर 3 हा रंग आपल्यासाठी शुभ असणार आहे आणि रंग पिवळा आपल्यासाठी शुभ असणार आहे. सिंह राशी, या सप्ताहात आपल्या नोकरीच्या ठिकाणी असलेल्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असलेल्या आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील, परंतु कुटुंबामध्ये चिडचिडपणा, कलह निर्माण होत राहतील. आता याच्यात विशेषतः होण्याचं कारण आपल्या संततीचं शिक्षण किंवा संततीचं आरोग्य याच्याबद्दल आपण मानसिकदृष्ट्या जर असा त्रास झालेला असू शकतो किंवा जास्त टेन्शन घेतलेलं आपण असू शकतो, यामुळे थोडीशी किरकिर आपल्या कुटुंबामध्ये सतत होऊ शकते. तर काय, तर संततीच्या आरोग्याबद्दल किंवा शिक्षणाबद्दल. इतरांना दोष देण्याआधी आपण या सप्ताहामध्ये खूप अभ्यास करावा लागणार आहे. चिंतन करून मगच एखादे मोठे निर्णय घ्या किंवा एखाद्याला दोष द्या, बोला, अन्यथा आपण तोंडघशी पडण्याची स्थिती या सप्ताहात होऊ शकते. अभ्यास न करता एखाद्यावर टिप्पणी करणे किंवा बोलणे हे आपल्याला थोडंसं महागात पडू शकतं. अभ्यासाशिवाय इतरांना काही बोलायला जाऊ नका किंवा एखाद्यावरती कमेंट करायला जाऊ नका, अन्यथा हा सप्ताह आपल्यासाठी चांगला असेल. शिक्षणासाठी ज्या संततीच्या अडचणी येत आहे यासाठी आपण आपल्या संततीला प्रज्ञावर्धन स्तोत्र आहे, प्रज्ञावर्धन स्तोत्र याचा पाठ करायला सांगा, वाचायला सांगा किंवा आपण सद्गुरूंची गुरूंची उपासना करा. या उपासनाने सुद्धा आपल्याला मोठा फरक पडू शकतो. त्यांच्या आरोग्याबद्दल असून दे किंवा त्यांच्या शिक्षणाबद्दल असून दे. तर आपण जो गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे त्यावेळी आपण पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, शक्यतो आपल्याला शेवंतीची पिवळी फुलं मिळाली तर बघा, आणि दत्तगुरूंच्या देवळामध्ये जाऊन अर्पण करा. दत्तगुरूंचं देऊळ जर जवळ नसेल तर कुठल्याही सद्गुरूंचं देऊळ चालेल. तेही जर आपल्याला सापडलं नाही, बघा मी सांगतो नीट ऐका, तेही जर आपल्याला जवळ कुठे सापडलं नाही तर घरात एखाद्या दत्ताची किंवा स्वामी समर्थांची, इतर आपण ज्यांना मानता श्रीपाद वल्लभांची, कोणाची आपल्याला जर मूर्ती अथवा फोटो असेल तर त्याची पूजा केली तरी चालेल. तेही नाही जमलं तर एका कागदावरती पिवळ्या गंधाने किंवा अष्टगंधाने श्री गुरुदेव दत्त शब्द लिहा आणि त्याची सुद्धा पूजा केली तरी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. नंतर ते पान जे पूजा केल्यानंतर जर कागद असेल तर एखाद्या पाण्यामध्ये विसर्जन केला तरी चालेल, नाही जमलं तर एखाद्या झाडाचा खाली ठेवलं तरी चालेल, परंतु कराच, कारण सध्या आपल्याला जास्त टेन्शन आपल्या संततीच्या अभ्यासाचे आणि आरोग्याचं आहे, ते दूर होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 20, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे शेंदुरी, या रंगाचा आपण वापर करून घ्या. कन्या राशी, आर्थिकदृष्ट्या हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. मोठी गुंतवणूक करता येईल, सर्व गुंतवणुकीतून आपल्याला फायदा होईल, लाभ होईल, फायदेशीर ठरतील. परंतु आपल्या कामा किंवा नोकरीच्या ठिकाणी अचानक बदल सुद्धा घडतील. कामात किंवा नोकरीच्या ठिकाणी आपल्याला बदल सुद्धा घडतील किंवा बदली सुद्धा होऊ शकते. कुटुंबातील कनिष्ठ व्यक्तीच्या आरोग्याची व भावी आयुष्यांची, त्यांच्या पुढे काय होईल, कसं होईल याची चिंता, म्हणजे कनिष्ठ म्हणजे आपले संतती सुद्धा असू शकते, आपले लहान भाऊ बहीण असू शकतात किंवा आणि कोणी घरामध्ये कुटुंबात लहान वयाचे असतील त्यांच्या आरोग्याबद्दलची आपल्याला चिंता किंवा त्यांच्या भावी आयुष्याबद्दल आपल्याला सतत चिंता वाटत राहील आणि त्याचा आपल्याला मानसिक त्रास होत राहील. त्या संबंधित आपल्याला विचार करून मोठे व कठोर निर्णय लवकरात लवकर घेणे खूप गरजेचे आहे. जर संततीच्या किंवा कनिष्ठ व्यक्तींच्या शिक्षणाबद्दल, भौतिक आयुष्याबद्दल की कुठे त्यांना पाठवायचं आहे, कुठे शिक्षणासाठी पाठवायचं आहे किंवा कुठे ठेवायचं आहे, अशा जर काही गोष्टी असेल तर याच्यावर आपल्याला कठोर निर्णय जे घ्यायचे ते लवकरात लवकर आपल्याला घ्यावे लागतील. अन्यथा पुन्हा जर त्याच्यामध्ये उशीर झाला तर त्यांच्या आयुष्यात पुढच्या काही गोष्टी घडण्यासाठी वेळ लागू शकतो किंवा अडचण निर्माण होऊ शकते किंवा टाइम निघून जाईल, असं काही गोष्टी घडतील, अशा काही सिच्युएशन घडू शकतात आपल्या या सप्ताहामध्ये. तर या होऊ नये याच्यासाठी आपण जर आपली कुलदेवता आहे त्या कुलदेवतेचा जप करा, त्या कुलदेवाचा अभिषेक करा. कुटुंबामध्ये जर टाक वगैरे असं काही प्रकार आपल्याकडे असेल तर त्या ठिकाणी आपण कुलदेवाचा अभिषेक करून घ्या, कुलदेवाचं नामस्मरण करा, नामजप करा आणि प्रार्थना करून घ्या की बाबा याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लवकर लवकर दूर व्हाव्यात. आता ह्याच्यासाठी आपल्या कुलदेवतेचा एखादा वार असेल त्या वाराला केलं तरी चालेल किंवा गुरुपुष्यामृत जो आहे त्या दिवशी केलं तरी चालेल, नक्कीच आपल्याला फळ मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 22, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या.
तूळ राशी, आपण ज्या काही म्हणजे कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा आहात त्यातील अभ्यास वाढवणं खूप गरजेचं आहे. आपण एखादे डॉक्टर असाल, आपण एखादे इंजिनियर असाल किंवा आपण एखादे पोलीस असाल, काही असेल XYZ जे काही काम करतात तर त्याच्यामध्ये आणि पुढे काहीतरी अभ्यास असू शकतो, त्याचा वरचा अभ्यास किंवा अपडेट्स म्हणतो ना आपण, आपण आयुष्यात अपडेट्स राहणं खूप गरजेचं आहे. आपण जे काही काम करतो त्याच्यातल्या नवीन नवीन काही योजना असतात, नवीन काही गोष्टी त्या शिकणे सुद्धा खूप गरजेचं असेल. तर त्यानुसार आपल्याला काळानुसार त्यात बदल करावा लागेल, परत बदल करून घ्यावा लागेल आणि त्यात बदल सुद्धा करणे आपल्यासाठी हितकारी ठरेल. सध्या अशाच काही गोष्टीतून आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. आता काय होईल मानसिक त्रास म्हणजे, आता समजा एखादी गोष्ट करायची आहे पण त्याच्या पुढची गोष्ट आपल्याला येत नाही, त्यामुळे ती करता न आल्यामुळे कदाचित एखाद्या ठिकाणी आपला मानहानी होऊ शकते किंवा बोल ऐकावे लागू शकतात किंवा आपल्या अपुऱ्या अभ्यासामुळे आपण जर अभ्यास काही गोष्टी करायला जात आहेत अपुऱ्या अभ्यासानुसार तर ते कळायला न मुळे एखाद्या वेळी एखाद्याचं बोलणं ऐकावं लागू शकतं. तर अशा काही गोष्टीतून थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. इतरांचा आदर करा, कोणालाही कमी लेखू नका या सप्ताहामध्ये. आर्थिकदृष्ट्या कुठलेही भय असणार नाही, आर्थिकदृष्ट्या आपण सक्षमच असाल, परंतु अशाच काही गोष्टीतून त्रास होईल. अपुऱ्या शिक्षणामुळे आपल्याला नुकसान होऊ शकते, आपल्याला खंत होऊ शकतं, बाबा नाही आपण अभ्यासाचा आधी करायला पाहिजे होता किंवा एखादं शिक्षण पूर्ण करून घ्यायला पाहिजे होतं, ते केलं असतं तर आपल्याला त्याचा फायदा झाला असता. अशा गोष्टीतून थोडासा मानसिक खच्चीकरण होऊ शकते. इतरांना न मागता फुकटचे सल्ले शक्यतो या सप्ताहात देऊ नका, अन्यथा आपले मोठे नुकसानदायी घटना घडू शकते किंवा नुकसान होऊ शकते. न मागता इतरांना केलेला सल्ला आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. या सप्ताहात आपल्याला जमत असल्यास शिवशंकराची उपासना करा. येणारा प्रदोष 21 तारखेला आहे, त्या दिवशी बुध प्रदोषाच्या दिवशी आपण शंकराची उपासना करा. त्या दिवशी मुद्दाम संध्याकाळी शंकराचं दर्शन घ्या, संध्याकाळी बेलपत्र वगैरे वाहा, याच्याने नक्कीच आपल्याला येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 21 आणि 22, शुभ अंक असणारे 7 आणि रंग असणारे क्रीम याचा लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, हा सप्ताह आपल्याला खूप छान जाईल. नोकरीच्या ठिकाणी व व्यवसायातील परिस्थिती सुधारेल. आपण केलेला एखादा प्रयोग यशस्वी ठरेल. आलेल्या अडचणींवर आपण मात करू शकाल व त्यासाठी आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांची साथ लाभेल. त्यांच्या साथीने आपण हे सगळं करू शकाल. आपण करत असलेल्या प्रयत्नांना आपल्याला मनानुसार फळ मिळणार आहे. म्हणजे ह्याच्या आधी काय होतं, करत होतं आपण, आपल्याला मनासारखं फळ मिळत होतं, होत होतं, चालत होतं, परंतु आपली जी इच्छा आहे, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जसं यश पाहिजे आहे त्याप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळेल. त्यामुळे आपण आनंदी असाल, उत्साही असल्यासारखं आपल्याला वाटेल. आपला आत्मविश्वास सुद्धा वाढेल कामाबद्दलचा, आणि आपल्याला आत्मविश्वास वाढवून अधिक कामामध्ये प्रगती करू शकाल, म्हणजे कामामधली प्रगती आणि वाढू शकते. अशा सगळ्या गोष्टी घडतील. जर आपल्याला काही मानसिक त्रास होत असेल किंवा शारीरिक दुखापत असेल तर आपण शक्यतो ह्या सप्ताहामध्ये श्री गुरुदेव दत्त हा जप करा. किमान 1600 तरी जप, 16,000 जर आठवड्याभरात केला तर अतिउत्तम, नाही तर किमान गुरुवारी 1600 तरी जप करा.
दत्तगुरूंना पिवळी फुलं वाहा, 5 तुपाचे दिवे लावा. नक्कीच आपल्याला या ज्या काही अडचणी त्याच्यातून अडचणी दूर होतील किंवा अडचणी नसतील तर पुढे येणाऱ्या अडचणी सुद्धा आता दूर होतील किंवा त्याच्याबद्दलची तीव्रता कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत. फक्त 21च तारीख आपल्यासाठी शुभ आहे या सप्ताहामध्ये. अंक 3 आहे आणि रंग पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी, सध्या आपल्याला जे राग चिडचिडपणा येत आहे तो सध्या आपण संयमात ठेवून कामे करून घेणे, गोड बोलून कामे करून घेणे हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. ज्या काही गोष्टीतून आपल्याला राग येतोय, चिडचिडपणा वाटतो आहे, तिथे जरा आपल्याला कानाडोळा करावा लागेल किंवा तिथे दुर्लक्ष करा आणि संयमात राहा. आपले बोलताना विचार, शब्द हे जरा सांभाळून वापरा. त्याचबरोबर कुटुंबामध्ये राग व्यक्त करणे किंवा मार्मिक बोलणे आपल्याला मानसिक त्रास देऊन जाणारे ठरू शकते. पटकन काहीतरी गोष्ट आपण कुटुंबामध्ये बोलाल जी 4 लोकांना लागेल किंवा कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीला लागेल आणि नंतर त्याचे जे पडसाद उमटतील त्याच्यातून आपल्याला थोडासा मानसिक त्रास नंतर होऊ शकतो. आपल्या इच्छेनुसार आपली कामे होण्याकरिता गोड बोलून संयमाने समोरील व्यक्तीचे मन जिंकून कामे करून घेणं हेच सध्या हिताचं आहे. समजा त्यांच्याशी आपलं पटत नसेल पण त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं आपल्याला, तर आपल्याला गोड बोलून संयमाने राहणे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर नशिबाची साथ उत्तम असणार आहे. सगळ्या बाबतीत आपल्याला साथ उत्तम मिळेल, परंतु अशा काही गोष्टीमुळे आपल्याच चुकीमुळे आपल्याला नुकसान होऊ शकते. प्रत्येक कामात यश मिळेल. एखाद्या शुभ कार्यामध्ये सुद्धा आपण भाग घ्याल आणि कौटुंबिक वातावरण त्यानंतर एखाद वेळी छान होईल. म्हणजे आधी सप्ताहाच्या पूर्वार्धामध्ये एखादी गोष्ट अशी काहीतरी घडून आपल्याकडनं चुकावून वादविवाद होऊ शकतो किंवा कलह होऊ शकतो, पण कुटुंबाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे शुक्रवार शनिवार अशा टायमाला त्या टायमाला काहीतरी गेट टुगेदर किंवा एखादा समारंभ असेल त्या ठिकाणी पुन्हा सगळं वातावरण जुळून येईल किंवा आपल्याला ते जुळवता येईल, सांभाळून घेता येईल. तर अशा काही गोष्टी घडतील. तर या सप्ताहात कुटुंबामध्ये वादविवाद जास्त होऊ नये किंवा कुटुंबाच्या लोकांची रिलेशन चांगलं राहावं किंवा ज्येष्ठांची मर्जी आपल्यावर संपादन राहावी ह्यासाठी आपण शिव आणि पार्वतीची उपासना करायची आहे. शिव पार्वतीचं काही एखादं स्तोत्र किंवा शिवलीलामृताचं स्तोत्र जवळ पाठ असेल, करता येत असेल तर आपण तो करावा, नक्की करावा, त्याच्यातून आपल्याला लाभ होईल. त्याचबरोबर या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा म्हणजे 21 तारीख आहे, शुभ अंक 3 आहे आणि रंग पिवळा आहे, याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, या सप्ताहात आपल्याला शिक्षणासंबंधित येणाऱ्या सर्व अडचणींवर मात करता येईल किंवा आलेल्या अडचणी दूर करून घेता येईल. तशा संधी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. म्हणजे एखादा क्लास जॉईन करायचा आहे किंवा एखादं काही शिकायचं आहे, त्याच्यात येणाऱ्या अडचणी किंवा वेळ मिळत नव्हता, तर अशा काही गोष्टी असतील त्या दूर होतील आणि तशी संधी आपल्याला उपलब्ध होईल. परंतु आपण आपल्या बुद्धीचा वापर करून त्याचा लाभ करून घेणं खूप गरजेचं आहे, हिताचं आहे आणि ते तसे हिताचे ठरेल.
विनाकारण वादविवादाचे प्रसंग उद्भवत राहतील या सप्ताहात. मागच्या आठवड्यापासून सुद्धा चालूच आहे, बरेच दिवस चालू आहे, मग मी समजू शकतो, परंतु आपण तोंडावरती ताबा ठेवणे तितकंच गरजेचं आहे. भांडताना बोलताना खूप विचार करून बोलायला पाहिजे, कारण तुमचं एक सूत्राने एक सूत्र वाढत आहे. एकाकडे वाईटपण झालंय, शत्रुत्व निर्माण झालंय, पुन्हा दुसऱ्यावरती होत आहे, तिसऱ्यावरती, असं वाढत आहे. ते कसं कमी करता येईल याच्याकडे बघा. तर शक्यतो आपण बोललाच नाही, थोडे थोडे दिवस आपले ग्रह अनुकूल नाही आहेत आपल्याला माहिती आहे ना, तर मग थोडंसं मौनव्रत धारण करा किंवा होणाऱ्या रिॲक्शनवरती आपण परत रिॲक्शन द्यायला जाऊ नका. वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, परंतु आपण वाद न वाढवता पुढील वाटचालीकडे लक्ष आपल्या हिताचं आहे, आपल्या आयुष्याबद्दलचा विचार करा, त्यात त्यात गोष्टीत गुंतू नका. आपल्याला पुढे खूप चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, त्याकडे लक्ष द्या, तिथे कॉन्सन्ट्रेशन करा, हे हिताचे ठरेल. काही गोष्टी विसरून जाणे, विसरण्याचे हिताचे आहे. काही गोष्टी घडतात, खूप गोष्टी त्यात त्यात चुरगाळून उरगाळून करत काय काय ते करत उगाळण्यात काही अर्थ नाहीये ना, त्या सोडून द्या तिथल्या तिथे आणि पुढे चाला. आणि पुढे जाऊन आपण असं कर्तृत्व सिद्ध करू दाखवू की पाठी असलेल्या माणसाला आपला हेवा वाटायला हवा. तर त्यात गुंतून राहू नका, गुरफटून राहू नका, हे आपल्या हिताचं असेल. आर्थिक अडचणी दूर होतील मनाप्रमाणे आपल्याला. आर्थिक म्हणजे कायमस्वरूपी आर्थिक नव्हे, मी प्रत्येक वेळी जेव्हा जातकांना सांगतो कुंडलीमध्ये, तर कायमस्वरूपी त्यापुरती आलेली अडचण असते की नाही ती दूर होते. बाबा सध्या आपल्याला एक 500 रुपयेच हवेत, आता काय खरेदी करायचं आणि करता येत नाही, त्यावेळी कुठनं तरी का होईना ते 500 रुपये येतात, आपली अडचण दूर होते आणि मनाप्रमाणे खर्च करता येतो. म्हणजे तुम्हाला काही गटुळं मिळतं आणि सगळे तुमच्या आयुष्यातले आर्थिक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं नाहीये. तर तात्पुरती कसं ते सगळ्या राशींसाठी आहे. धन खर्च आहे आणि आपण लक्ष द्या. आता सतत वादविवाद होत आहे की नाही आपल्याकडे किंवा मानसिक त्रास होत आहे, याच्यासाठी आपण काय करायचं आहे तर एकाग्रता म्हणजे ध्यान साधना करायची आहे. दिवसात कायमस्वरूपी चालूच ठेवा, परत परत मी सांगतोय. तर प्रदोषकाळी किंवा संध्याकाळी किंवा संधिकालामध्ये पहाटे वगैरे असं ध्यान साधना करा, नमःशिवाय जप करा, याचा आपल्याला लाभ होईल आणि त्याच्या हे करत राहा, याच्याने आपल्याला लाभ होईल. आणि जो शनीच्या साडेसातीचा त्रास आहे त्याच्यासाठी शनी उपासनाही चालू ठेवा, हनुमान चालिसा आहे ती वाचा, भीमरूपी स्तोत्र आहे तेही आपण पठण करा. या सप्ताहामध्ये याचा प्रभाव जरा जास्त वाढवा, म्हणजे अनुष्ठान वाढवा, जेणेकरून आपल्याला अडचणी होणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 19 आणि 20, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. कुंभ राशी, या सप्ताहात खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे घडतील. एखादी आपली मनातली इच्छा किंवा आपले एखादे असलेले स्वप्न सुद्धा पूर्ण होताना आपल्याला पाहता येईल. काही गोष्टींना पूर्ण विराम मिळेल, म्हणजे थांबेल, संपतील त्या गोष्टी. तर काही गोष्टी नव्याने सुरुवात होतील, नवीन सुरुवात होतील. नव्याने मीन्स असलेल्याच नाही, तर नवीन काहीतरी सुरुवात आपल्या आयुष्यामध्ये होतील. तर काही गोष्टींना पूर्ण विराम मिळेल, काही गोष्टीतून नवीन सुरुवात करता येईल. विद्या अभ्यासात चांगले आपल्याला यश संपादन करता येईल. एखाद्या गोष्टीबद्दलचा आपण अभ्यास करत असाल किंवा आपण विद्यार्थी असाल तर आपल्याला त्या विद्याभ्यासात चांगले यश मिळेल. परीक्षा जर पुढे येणार आहे त्याच्यासाठी आपल्याला खूप अभ्यास करायला हवा. म्हणजे थोडक्या अभ्यासामध्ये जास्त यश मिळणार, पण आपल्याला जास्त यश संपादन करायचं आहे तर अभ्यास वाढवावा लागणार आहे.
कोर्ट कचेरीतली कामे सुद्धा आपल्या मनाप्रमाणे पूर्ण होतील. आपल्याला मनाप्रमाणे न्याय मिळेल. जो अन्याय झाला होता त्याच्या विरुद्ध आपण झगडत होता त्याच्याबद्दल त्यातून आपल्याला न्याय मिळेल. जुने मित्रमैत्रिणी भेटतील आणि त्यांच्याबरोबर काही आनंद सुद्धा आपल्याला साजरा करायला मिळेल. म्हणजे आपल्या हितगोष्टी, मनातल्या काही गोष्टी, गुप्त गोष्टी ज्या शेअर करायला व्यक्ती पाहिजे होती, व्यक्ती मिळत नव्हती, तर अशा जुने मित्र खूप दिवसांनी आपल्याला भेटले तर त्यांच्याबरोबर बसून बोलता येईल, वेळ घालवता येईल. हे सप्त्याच्या शेवटी हे घडेल या गोष्टी, तर त्यांच्यावर आपल्याला आनंद साजरा करायला थोडं आपण एन्जॉय करू शकाल गेट टुगेदर वगैरे मध्ये सुद्धा जाऊन. आपल्याला या सप्ताहात अधिक यश मिळण्याकरता किंवा आपले सध्या गुप्त शत्रू वाढलेले आहेत, आपल्याकडे गोड बोलूनच आपला काटा काढण्याचा प्रयत्न करत आहेत, असे व्यक्ती खूप आहेत आपल्यासोबत. बोलताना तर आपल्यावर खूप प्रेमाने बोलतात, पण आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एखाद्या प्रकारचं क्रोध आहे. क्रोध दृष्टबुद्धीने किंवा दुष्टबुद्धीने आपल्याकडे वागत आहेत, दाखवत नाहीत. तर अशांचे संरक्षण, अशापासून संरक्षण होण्यासाठी शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योतिर्नमस्तुते, संध्याकाळी तुपाचा दिवा लावून ह्या ठिकाणी हा मंत्र म्हणायचा आहे, शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्तुते हा मंत्र म्हटला तरी चालेल. किंवा शिवाची आणि पंचमुखी हनुमानाची कवच, हनुमान कवच आहे पंचमुखी, आणि शिवाची आराधना वाढवा, पंचमुखी हनुमान कवच वाचा, शिवरक्षा स्तोत्र वाचा. असे वाचले असता ह्या सप्ताहात किंवा पुढे ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी वाचले असता गुप्त शत्रूंचा जो त्रास आहे तो कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 21 आणि 22, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम, ह्या क्रीम कलरचा आपण वापर करून घ्या, नक्कीच आपल्याला यश मिळेल. मीन राशी, आयुष्यातील एखादे स्वप्न पूर्ण झालेले आपल्याला दिसतील आणि ते पूर्ण झाल्यामुळे आपल्याला एखादं खूप नाही पण मानसिक समाधान लाभेल, शांती लाभेल. एक प्रकारचं स्वप्न पूर्ण झालंय त्यामुळे आपल्याला आयुष्यात काहीतरी आपण करून दाखवू शकलो ह्याचं आपल्याला समाधान लाभेल. नवीन नवीन गोष्टी आयुष्यात घडतील, नवीन नवीन अनुभव अनुभवायला मिळतील आणि नवीन अशा काही गोष्टीतून आपल्याला अभ्यास सुद्धा करता येईल, नवीन अभ्यास सुद्धा करता येईल. अभ्यासाशिवाय एखादे केलेले काम आपल्यासाठी या सप्ताहात नुकसानदायी ठरू शकतं. जे एखादं करायचं असेल, एखादी गोष्ट करणार असाल, एखादी योजना करणार असाल तर त्यासाठी त्याचा पूर्ण अभ्यास करा, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घ्या आणि त्यानुसार ते कामे करा. अभ्यासाशिवाय केलेल्या कामामुळे आपल्याला दुर्लक्ष करून जर एखादं काम करायला गेला तर या सप्ताहात आपल्याला खूप मोठा त्रास होऊ शकतो. या सप्ताहात आपल्या प्रिय व आवडीच्या व्यक्तीबरोबर आपल्याला वेळ घालवायला मिळेल, त्यांची आपल्याला साथ मिळेल. खूप दिवस कदाचित काही कामानिमित्त आले असतील ते तुम्हाला भेटतील. एखादा मित्रमैत्रिणी गावात आपण राहत तर ते गावात आले असतील किंवा आपण शहरात गेला असेल, अशा काही गोष्टी म्हणजे त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवायला मिळेल. त्यामुळे आपल्याला त्यांची मानसिक साथ मिळेल, आपले मत त्यांच्याकडे बोलता येईल किंवा घडलेल्या घटना बोलता येईल, तर त्यांच्यामुळे त्यांच्या साथीमुळे आपल्याला मानसिक समाधान लाभेल आणि सुखद गोष्टी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घडतील.
या सप्ताहात आपल्याला अधिक चांगले यश मिळण्याकरिता किंवा काय अडचणी आहेत त्या दूर होण्याकरिता तुम्हाला पुन्हा प्रत्येक वेळी मी ते सांगतो, शनी उपासना करा, शनीची उपासना करा, हनुमान चालीसा किंवा शनी महात्म्य वाचता येत असेल तर ते किमान शनिवारी तरी आपण वाचा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 21, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणाऱ्या डार्क निळा याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, आपले प्रेम प्रतिसाद चांगले मिळत आहे. साप्ताहिक राशी भविष्याला चांगले व्ह्युअर्स सुद्धा वाढत आहेत. आपण पाहत आहात आणि परत त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असे कमेंट सुद्धा करत आहात. महाराजांची नक्कीच आपल्यावरती कृपा होईल, आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होतील. मला काहीतरी जो अभ्यास कळतोय महाराजांच्या कृपेने, याच्यातून मी काही तुम्हाला उपासना सांगतोय, त्या उपासना आपण करत आहात का, त्या उपासना करून आपल्याला त्याचं फळ मिळत आहे का, काही समाधान मिळत आहे का, हे आपण कमेंटद्वारा मला कळवा, जेणेकरून मलाही अभ्यास वाढवता येईल, मला काही चांगल्या गोष्टी करता येईल. आपलं प्रेम जे मिळत आहे त्यासाठी मी अतिसमाधानी आहे, उपकारी आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत जर आपण हे चॅनल आपले सबस्क्राईब केले नसेल किंवा एखाद्या लिंकवरून आपल्याला एखाद्या ग्रुपमधनं हे लिंक मिळत असेल आणि त्या लिंकवरून आपण पाहत असाल तर ते लिंक यायची वाट पाहावी लागणार नाही. आपण सबस्क्राईब करा, आपल्याला नोटिफिकेशन मिळेल आणि जे काही आपण चांगले चांगले व्हिडिओ आपल्या याच्यावरती चॅनलवरती घालत आहोत ते आपल्याला पाहता येतील. धन्यवाद.